दिंडे येत आहेत. वारी चंद्रभागेच्या तीरावर आंघोळीसाठी. हा, मी तुम्हाला बघतोय, म्हटलं कुठे गेले. <laughs> हा, ते आहेत ना, ज्यांना जा- आतमध्ये पोहायला नाही त्यांच्याकडे येतो. हा, हे बघा दिंडी एक अं, सीतारामगड सातेफळस ते पंढरपूर एक अं, पालखी आहे. पालखीच्या महिला सगळ्या यांच्या चंद्रभागा नदीवरती आपण चाललोय. हा, वाढली आहे सकाळी गर्दी.
महत्वाची गोष्ट, पन्नास टाळकरी इकडे या.
पन्नास टाळकरी
पन्नास टाळकरी इकडे या, पुढे जाऊ नका.
नंबर लावा.
पुरुष मंडळी टाळ घ्या, महिलांकडे टाळ नको. आज शंभर टक्के महिला, भजनी महिला सुद्धा आज पुढे चालणार नाही. सगळ्या शंभर टक्के महिला मागे चालतील,
शिस्तबद्ध कार्यक्रम एकदम.
पुढे कोणी चालायचं नाही. आज एकदम शिस्ती. चला बरं, टाळकरी टाळ घ्या. आज कोणी पुढे चालायचं नाही. सगळ्यांनी आणि पुरुषा मास्टरनी तीनची लाईन करायची आज. सर्व ट्रकची लाईन, आज तीनची लाईन, चौदा मंडळी. त्याचप्रमाणे आपले सुनीलदादा देशमुख आणि काही मंडळी आहेत आमचे सेवाभावी मंडळी, ते नियोजन करतील. बाकी
आम्ही चंद्रभागेवरती पोहायला आलेलो आहोत आंघोळीसाठी. चंद्रभागा नदी बघायची का दर्शन घ्यायचं आहे? चंद्रभागा नदी तुम्हाला दाखवतो. हे लांडगे महाराज आहेत, शिवदास अण्णा आहेत, हे लोक आलेले आहेत सगळे. माऊली शेवाळे दादा नमस्कार. रामकृष्ण हरी. पंढरपूरला आले आणि वारीमध्ये पोहायचं काम चालले. आंघोळीसाठी आले आम्ही.
त्यांना काय लागतं
विसावा घ्या थोडा. माऊली पोहायला आलोय आपण पंढरपूरच्या वारीमध्ये. आपली आपली पा दिंडी पण आपली त्यांना भेटणार आहे मी जाऊन.
इकडून दगड आहे.
इकडे इकडे इकडे.
हो काका, इकडं दगड आहे.
हा, इथे दगड आहे, इथून उतरून जायचं खाली. खाली बघावं लागतं, खाली खूप घाण आहे. खाली बघून जा फक्त. इथे आंघोळ्या चालल्या सगळ्यांच्या. तिकडे तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे तो रस्ता आहे. चला तिकडे या, इकडे. चंद्रभागेचं पाणी छान आहे, स्वच्छ आहे. तिकडे चांगली जागा आहे का आंघोळीला?
पार खाली जायचं, रेल्वे पोटाच्या खाली.
छान नदी आहे मोठी, पाणी खूप आहे नदीला. गावातली दिंडी कुठे आहे? गावातली दिंडी कालच वाखरीला, वाखरीमध्ये सगळेजण भेटतील. आम्ही आज वाखरीमध्ये आहे आणि काल दिंडी पंढरपुरात पोहोचली होती. काल सगळ्यांनी चंद्रभागेमध्ये आंघोळ केली.
पॉप्युलेशन एवढं.
आता बघूया आज भेट झाली का, पुन्हा लाईव्हला येतो त्यांच्यासोबत. आज दिवस अख्खा आम्हाला आहे माणसं शोधायला. एक असं पाऊलवाट आहे, त्या पाऊलवाटने आम्ही चाललोय
मोठा इथं ते कारखाना नाही का?
पोहण्यासाठी खास आंघोळीला. आमची छान व्यवस्था आहे राहण्यासाठी. Per person two hundred rupees काढलेले आहे. तीन दिवस, दोन दिवस, दोन मुक्काम. चांगला आहे ना, दोनशेमध्ये दोन मुक्काम.
जिथे वेळ जागा भेटते चांगली तिथे लोक जाऊन आंघोळ करतात. ते इथे जाऊया का? इथे जाऊया. हे का आहे जागा पो पोहायला? वाळवंट पुढे किती लांब आहे अजून?
त्या ब्रिज खाली.
चला, जंगलातून सफर चालू आहे आमचा आता. मग अण्णा, कसं वाटतंय पंढरपूरला येऊन?
मस्त मस्त, बघ ना गावच्या सारखंच.
एकदम छान. हा ना,
हा,
वातावरण पण मस्त आहे.
हा, वातावरण पण मस्त आहे.
व आम्ही पोचले. आपण ते अण्णा बोटने पलीकडे जायचं, ते कुठे जायचो?
इथंच होतं सुरुवातीला.
है ना, बो पलीकडे जायचं, मग तिकडे जाऊन त्या होडीने तिकडे जायचं पलीकडे, त्या ह्या साईडला जायचो का? इथे आंघोळीला चांगलं होऊ शकतो इथे. सकाळी चार वाजता लाईव्ह मध्ये भजन बघा. आठ हजार लोकांनी आपलं भजन पाहिलं होतं. आम्ही एकदम चांगली जागा बघतोय आंघोळीसाठी, जेणेकरून आम्ही रामकृष्ण हरी, माऊली शेवाळे, आमचे माऊली शेठ शेवाळे लाईव्हवरती आहेत. धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी. हे बघा, ॲक्च्युली माणसांचा व्हिडिओ दाखवतो, महिलांचा नको.
यायचाच किती अंत दोनच मिनिटं झाले नाही यायला झाले.
इथे वारकरी सगळेजण आंघोळ करत आहे. आता एक चांगली जागा बघून पाण्यात उतरायचं.
महाराज तिकडे गेले.
साहेब चाललेत.
तुम्ही येत नाही का? येत आहे ना?
कपडे थांबायला नको का यांचे?
अरे हा,
इकडे द्या, इकडे द्या. जाऊन या, जाऊन या पटकन.
हे पकडा बरं मोबाईल. अण्णा चला इकडे इकडे पुढे दाखवा असं.
अरे सॉरी.
हा,
गळ्यात टाका, खांद्यावर टाका. हा जमलं. या सावकाश.
Lovely status one two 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 नमस्ते.
खाली बघ बरं.
हम्म हम्म
आम्ही आलो होतो ना बागेत पाणी वगैरे. आम्ही सगळे आलो होतो.
पोहून झाले पंढर आपल्या चंद्रभागेमध्ये.
तिकडे एकदम खाली, एकदम तिकडे. हा मंदिरात इकडून आपण चढतो ना, नंबर लावते. हा.
थोडंसं लांब गेलो पण जागा चांगली होती पोहायला. मोठे मोठे दगड होते खाली आणि थोडं आतमध्ये गेलो पाण्याला वेग आहे, पाणी ओढते. थोडा पुढे गेलो होतो, खाली जमीन लागली नाही, मग मी साईडला आलो थोडं पोहत पोहत. ज्ञानोबा तुकारामच्या गजरात पालख्या येत आहेत वाखरीला जायला. इथून वाखरी किती किलोमीटर असेल? ते रिंगण करतात ते मैदान कुठे आहे वाखरीचं?
वाखरे इथून पाच किलोमीटर.
किती जवळ आहे? पाच किलोमीटर जायचं आपल्याला.
पाच पाच ते सहा.
कसं चालत जायचं?
नाही एवढं नाही जाणार आपण. आपण मधीचे आता ही महाराज लोक जात आहे,
हां हां
मी मध्येच जातो. वा पाव पादू पाऊत का म्हणून पाऊतकडे जायचं, मग तिथे थांबायचं.
ओके. हां हां पावत का?
तिथे मग ते येतात पालख्या,
हां हां हां.
मग दर्शन घ्यायचं आणि निघायचं.
चंद्रभागेचं दर्शन घ्या सगळे.
इथं कसं कसं आहे काय पाहिजे यांनी आंघोळीसाठी काही स्टेप करून ठेवा.
हा व्यवस्थित स्टेप केलं काय फरक पडेल आहे ना?
हा स्टेप करून पाय जाळ्या लावून माणूस पुढे गेला नाही पाहिजे.
हा ते जाळ्या आहे बघा एक ठिकाणी, कुठे काय माहिती, ब बन बसवलेले आहे ते बांबू वगैरे, त्याच्या पुढे जायचं नाही. कदाचित तिकडे असेल, ते मोठं आहे ना मग वाळवंट ते. ते बघा, हा चंद्रभागा नदी आहे पंढरपूरची. लोक आंघोळ करत आहेत, वरून पब्लिक चालली आहे. रोज दुसऱ्या दिवशी आंघोळ करतात येऊन. आम्ही पहिल्याच दिवशी आंघोळ केली आहे येऊन आल्या आल्या. काही मंडळींनी जिथे आमचं हॉटेल होतं, धर्मशाळा होती, तिथेच त्यांनी आंघोळ केल्या. तर आम्ही म्हटलं नदीवर आंघोळ करूया. नदीचा हा गेले पुढे गेले.
जाऊ दे ना, काय करत चौकात.
हां असं
लई स्वच्छ आहे लोक, लई संडास राहते इकडे. लई राहते.
<laughs> खूप सांभाळून पोहावं लागतं. साईडला येताना दगड लागतात, मोठे मोठे दगड असतात, खाली खोल असतं, अंदाज येत नाही पाण्याचा. मी पो पोहण्यासाठी पा नदीत उडी मारली. ॲक्च्युली व्हिडिओला काढणार होतो, पण ते बाजूला लेडीज पण आंघोळ करत होते, त्यामुळे व्हिडिओ नाही काढला तो. सुनील काळे, जय हरी माऊली, जय हरी.
त्यातून आपल्याला माहिती आहे.
हा, इथे per person two hundred rupees दोन दिवसाचे चार्ज भरले. आणि जेवणाचं कसं आहे आपल्याला फ्री असतं जेवण तिथे?
हा, आता फ्री आज नाही, आत्ता नाही, सकाळी नाही,
दुपारी असेल का?
संध्याकाळी.
संध्याकाळी?
आजचं उद्या सकाळी फराळाचं, संध्याकाळी फराळाचं.
मग आता नाश्ता आणि जेवण वगैरे?
आता आपलं आपलं आणलेलं असलं तर, नाहीतर ही मंडळी आणतात आपले.
हां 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 हां
होय, कोण आता समजा अं, आता आणतात महाराज वगैरे, बरेचसे लेडीज आहेत ना, जास्त आणतात.
हां हां जास्त आणतो.
हा, मग त्यामध्ये भागून जातो.
Okay okay.
आता ते बघ, इकडे बोलावलं असेल खाली जेवायला.
हां हां
मला तर काही उपवासच आहे. आणि टावर सांगायचा आणि इथे ह्या एरियाला वेगळं नाव आहे जरा.
हां हां.
जर समजा चुकलं ना.
तर रिलायन्स रिलायन्स आणि एक चहा ते हॉस्टेल hostel hostel girls hostel.
हा नाही नाही, ते नाही, तो पण एरिया नाही ओळखत याला.
हां हां
हम्म, काय वेगळाच एरिया म्हणतात इथे, कुठं ऍड्रेस बघ एकदा.
हां हां.
हा
हे बघ इथून ते बॅनरच्या बाजूने जावा. ज्ञानोबा रखुमाई, ज्ञानोबा रखुमाई, जय माऊली.
आईल्या पुलाजवळ.
हां
पण याला आयल्या पुला पण ह्याच्यापेक्षा इंजिनिअरिंगचा जर विभाग असेल तशा प्रकारे.
हां हां हां.
नदीमध्ये पायाला दगड लागला गुडघ्याला, तेव्हा दुखलं नाही, पण आता दुखतंय चांगलं. मोठा दगड होता. मी जस्ट पो पोत आधी खोल होतं आणि साईडला येत होतो, तेवढ्यात पाय टेकतो का बघायला जात होतो, तर तेवढ्यात गुडघ्याला तो दगड लागला. तुम्हाला आज वाखरीचं मैदान दाखवेल. वाखरीच्या त्या पालख्या येतात वाखरीमध्ये, सर्व संतांच्या पालख्या आज वाखरीमध्ये येतात, त्या सर्व पाहूया आपण. असंख्य वारकरी आलेले आहेत, लाखो भाविक पंढरपूरमध्ये आलेले आहेत.
Mechanical line, mechanical line
हा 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 मेकॅनिकल चौक काय आहे वाटतं?
हे गुनोरेची आहे.
हा
गुनोरे तो
हा गणोरे गणोरे ते हा
अकोल्याचे गणोरे, ते आपलं गुनोरे नाही, गणोरे
हा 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 इथून बस स्टँड कुठे आहे? बस स्टँड वगैरे लांब आहे.
दिसन तुला आता जाताना.
हे बघा, इथे आपण राहायची सोय आहे, वसतिगृह आहे मुलांचं. इथे मुलींचे वस वसतिगृह आहे. तीन तीन हे लावलेले आहेत बे- बेड आणि आम्हाला इथे खोल्या दिलेल्या आहेत. दोन चार खोल्या आहेत, त्यात आम्ही सगळे बसणार, सगळे मावणार त्याच्यामध्ये. आणि
आली पाहिजे.
ही पाव पालखी आलेली आहे, कोणत्या गावची काय माहिती. न्यूज.
आम्ही दिले तुम्ही, आम्ही दिले तुम्ही टीका लावून घ्या. कुठलं गेट खोला? हे असं खोलायचं, असं नाही हे.
रामकृष्ण हरी. पालखी आली.
पालखी आली. हे कानाला लावलं नाही.